ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांना कोणता पदार्थ जास्त आवडतो? ही भाजी नैवेद्याच्या ताटात असावी. ती भाजी कोणती व का असावी यामागची कथा मी तुम्हाला या व्हिडिओत सांगते. पंचगंगेच्या तीरी, ज्याला आता नृसिंहवाडी असे म्हणतात, नृसिंह सरस्वती बारा वर्षे राहिले राहिले होते. या पंचगंगा नदीच्या थोरवी फार आहे. शिव, भद्र, भोगावती, कुंभी आणि सरस्वती या नद्या मिळून पंचगंगा नाव प्रख्यात झालं होतं. श्री गुरुजींनीही गुप्तपणे राहण्यासाठी हे स्थान निवडलं होतं. त्या तीर्थक्षेत्राचा उपयोग पुढे भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी होणार म्हणून श्री गुरु तेथे प्रकट झाले होते. तेथे असताना श्री गुरु भिक्षेसाठी अमरापूर गाव होतं, त्या गावात रोज जात असत. परंतु त्या गावात एक ब्राह्मण होता. एक ब्राह्मण वेदाभ्यास करणारा होता तो. त्याची स्त्री देखील प्रतिव्रता होती. तो ब्राह्मण केवळ ब्राह्मणाकडूनच कोरडी भिक्षा घ्यायचा आणि आपली उपजीविका भागवत असत. सात्विक वृत्तीने तो नित्यकर्म करत असत. त्याच्या घरासमोर दारापाशी एक मोठा घेवड्याच्या शेंगांचा वेल होता. त्या वेलाच्या शेंगा कधी कधी गावात भिक्षा मिळाली नाही तर उदरनिर्वाहासाठी कामी येत असत. एके दिवशी श्री गुरु त्या विप्राच्या घरी भिक्षेसाठी गेले. त्याने त्याच्या आदराने स्वागत केला ब्राह्मणाने. हां प ब्राह्मणाने आदराने त्या गुरूंचे स्वागत केले आणि भक्तीने हे पूजा करून त्यांना घेवड्याच्या शेंग्यांचीही भाजी करून भोजन दिले. श्री गुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला की आता तुझे जे दैन्य जे दैन्य दारिद्र्य आहे ते दूर होऊन जाईल. आता तू सुख सुखाने संसार करशील असं म्हणून जाताना अंगणात म्हणून जात होते आणि अंगणातील दाराजवळचा जो वेल होता, घेवड्या वेल होता तोडून टाकला. जो घेवड्याचा वेल होता तो त्यांनी तोडून टाकला व आपण संगमावर निघून गेले. ते पाहून त्या ब्राह्मणाची पत्नी व मुले हे यतीश्वर दोष देऊ लागले. ते ब्राह्मणाने संताप झाला. ब्राह्मणाने संताप झाला. आपले दैव जसे हे जसे असेल तसे होईल. तो आपल्या बायका मुलांची समजूत घालू लागला. पूर्वजन्माची किंवा पूर्व पुण्याची जसा ठेव असेल त्याप्रमाणे आपण आपले कर्म भोगणार आहोत असं त्याने मानले ब्राह्मणाने. दुसऱ्यांना हा दोष देणं मूर्खपणा आहे असं ते ब्राह्मणाने आपल्या पत्नी व मुलांना सांगितलं. तो आपला तारक तारक म्हणून भिक्षेसाठी आला. गुरु गुरु आपल्या तारकेसाठी भिक्षेसाठी आला. त्याने आपल्या हा दरिद्र रूपी ही दोष नेला, तेव्हा आता तोच आपला हा आपल्याला तारेल असं ब्राह्मण म्हणू लागला. विप्राने तुटलेला वेल कृष्णेत टाकून दिला.
त्या वेलाची मूळ खोलवर गेली होती. ते काढण्यासाठी दाराजवळील जमीन खोदू लागला. जो घेवड्याचा वेल लावला होता ते तोडून टाकला त्याने आणि ज्याची मुळं जी होती ती खोलवर गेलेली होती. त्यामुळे ती काढण्यासाठी हे दाराजवळपर्यंत जमीन खोदू लागला ब्राह्मण. वेलाचे मूळ काढताच त्याखाली त्याला एक कुंभ दिसला. तो बाहेर काढून घरात घेऊन आला. तो कुंभ उघडला असता त्याला त्या कुंभात खूप धन दि दिसले. ते पाहून त्या विप्राला व त्याच्या कुटुंबाला खूप आनंद झाला. ब्राह्मणाला आणि त्याच्या कुटुंबाला खूप आनंद झाला. यतीश्वर प्रसन्न झाले असे असे तो म्हणू लागला. त्यांनी आपला हा शब्द खरा केला. तेव्हा म्हणजे मला गुरु म्हणून गेले होते की तू आता दारिद्र्य ते नष्ट होणार आहे तुझं. त्यांचा हा शब्द हा खरा ठरला. तो तेव्हा साम सामान्य योगी नव्हता, तर ते ईश्वर अवतार होते याची त्या ब्राह्मणाला आणि त्याच्या कुटुंबाला खात्री पटली. तेव्हा तो लगेच आपल्या कुटुंबासह त्यांच्या दर्शनासाठी संगमावर गेला. गुरूंच्या दर्शनासाठी तो ब्राह्मण आणि त्याचे कुटुंब परत संगमावर गेले. त्याने गुरूंची पूजा केली व घडलेला सर्व वृत्तांत, जो प्रकार घडला तो सगळा सांगितला. तेव्हा गुरूंनी त्याला म्हणाले गुरु त्याला म्हणाले, ही गोष्ट गुपित ठेव. माझे स्वरूप जर तू लोकांना प्रकट केले तर ही सर्व संपत्ती नाहीसी होऊन जाईल. असे सांगून श्री गुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. तेव्हा जो मनुष्य दैवहीन आहे त्याने गुरुचा आश्रम धरावा, तोच त्याला पैल पैलतीराला नेईल. ह्या कथेवरून अलग तुमच्या लक्षात आले असेल की गुरुचरित्र समाप्तीच्या वेळेस घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य हा दिला पाहिजे, कारण की महाराजांना ती खूप प्रिय होती. श्री स्वामी समर्थ.